कडून काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी संदीप परते उभी असून भाजपा शिवसेना शिंदे गट महायुतीमध्ये फूट पडल्यानं भाजपा पक्षाचे उमेदवार नंदकिशोर शंकर श्रीरामे व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल चंद्रभान नारनवरे निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. Kanhan Pipri ग्रामपंचायतचे रूपांतर नगर परिषदमध्ये होऊन 10 वर्ष झाली, परंतु नागरिकांची समस्या सुटली नसून शहराचा सर्वांगीण विकास होताना दिसून येत नाही आहे. फक्त निवडणुका आल्या की मोठमोठे राजकीय पक्षाचे नेते लोकांच्या दारापर्यंत जाऊन गल्लोगल्लीत प्रभागात बैठका घेऊन नागरिकांना खोटे आश्वासन देऊन मत मागतात. प्रत्येक नागरिक मतयोग्य उमेदवाराला देऊन मताचा वापर करतो, परंतु उमेदवार निवडून आले की लोकांच्या मतांचा अपमान करून त्यांच्या समस्यांचे समाधान करत नाही, असे चित्र Kanhan शहरात तयार झाले आहे. आजच्या परिस्थितीमध्ये शहरात भरपूर समस्या असून नगर परिषदमध्ये बसलेले सत्ताधारी पक्ष कुंभकर्णी या झोपेत गेले असून त्यांचे लक्ष वेधण्याकरिता विरोधी पक्ष आणि जनप्रतिनिधी आंदोलनाची भूमिका घेताना दिसून येत नाही आहे. Kanhan Pipri नगर परिषदच्या होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून उभे असलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी संदीप परते यांचा प्रचार पदयात्रेत महाविकास आघाडीचे मोठे मोठे नेता एकत्रित आले होते. या लहान निवडणुकीमध्ये मोठमोठे नेते एकत्रित येऊन यात्रेत सहभागी होऊ शकतात, तर शहराचा सर्वांगीण विकासाकरिता आघाडीचे नेते एकत्रित येऊन नगर परिषद प्रशासन आणि सत्तेत बसलेले जनप्रतिनिधी विरोधात आंदोलनाची भूमिका का घेत नाही, असा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक दशकांपूर्वी औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Kanhan शहरातील नागरिक विकासाची आतुरतेने वाट पाहत आहेत, पण स्थानिक जनप्रतिनिधींच्या भोंगळ राजकारणामुळे शहराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळाली नाही आहे. परिणामी शहरातील नागरिक अनेक समस्यांमुळे त्रस्त आहेत. जनप्रतिनिधी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत, मग जनतेने आपल्या समस्याबाबत कोणाला कळवावे असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. 6 महिन्यानंतर Kanhan Pipri नगर परिषदेची निवडणूक होणार असून ही निवडणूक कशाला घेतली? 10 वर्षात समस्याचे समाधान झाले नाही, ते 6 महिन्यात पूर्ण होणार का, अशा चर्चेला उधाण आले आहे. उद्या रविवार दिनांक 11 ऑगस्टला सकाळी 7 ते 5 वाजतापर्यंत Kanhan Pipri परिषद प्रभाग क्रमांक 7 सदस्यपदांच्या एका रिक्त जागेसाठी मतदान होणार असून सोमवार 12 ऑगस्टला मतमोजणी होणार असून महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी संदीप परते, भाजपा पक्षाचे उमेदवार नंदकिशोर शंकर श्रीरामे व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल चंद्रभान नारनवरे या तिघांमधून कोण निवडणूक जिंकणार आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहेत. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, Kanhan.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है।